शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सर्व नागरिकांना तहसीलदार गोविंद पेद्देवाड यांनी अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, उभे पीक, आंबे, कोथिंबीर, लिंबू, मेथी, भाजीपाला, कांदे या पिकांचे नुकसान झाले असेल तर तात्काळ तालुका कृषी अधिकारी खताळ यांच्याशी संबंधित सध्याचे तलाठी, मंडळ अधिकारी यांना संपर्क करून नुकसानीचे पंचनामे करून घ्यावे. गावात घरांची पडझड झाली असेल तर संबंधित ग्रामविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधावे असे आवाहन तालुक्यातील जनतेला तहसीलदार पेद्देवाड यांनी केले आहे. तसेच शासनाच्या आदेशानुसार तहसीलदार पेद्देवाड यांनी संबंधित सर्व विभागांना पत्र देऊन कळवले आहे. त्यात नगरपंचायत मुख्याधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, महाविकास महावितरण कार्यालय, गट विकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी अशा यांना सूचना देऊन कळवले आहे.
सध्या मे महिन्यामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडत असल्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये आपण उपाययोजना म्हणून काय केला?
यामध्ये कोणी तक्रार घेत नसेल किंवा पंचनामे करत नसतील तर तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे यांच्याशी संपर्क साधावे असे आवाहन तहसीलदार पेद्देवाड यांनी केले आहे.
सध्या आता मे महिन्यामध्ये पावसाळा आपल्याकडं जास्त प्रमाणात होत आहे. त्यामुळं जे काही शेतकऱ्याचे नुकसान वगैरे झालेले असेल या बाबतीमध्ये संबंधित तलाठी, संबंधित गावचे तलाठी यांना कृषी विभागाचे कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की गावामध्ये ज्या ज्या काही शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्याचे पंचनामे वगैरे करून घेण्यास आपण कळविलेलं आहे.
यावेळी तहसीलदार पेद्देवाड यांनी दिलेली मुलाखत.
आणि कुठं काही घरपड वगैरे काही झालेली असेल त्यासंबंधी बी तात्काळ अहवाल सादर करा असे केले आहे. आणि संबंधित कर्मचाऱ्याला मुख्यालयी हजर राहण्याचे पण स्पष्ट सूचना दिलेली आहे.
यामध्ये शेतकऱ्यांचे कोणते कोणते नुकसान झाले असे तुम्ही पत्र कृषी अधिकारी आणि तलाठी मंडळ अधिकारी यांना काढला.
ज्या काही शेतकऱ्याचे फळबाग आणि कांदा, मेथी असे काही आपल्याकडे नुकसान झाले आहे, टरबूज वगैरे काही नुकसान झाले आहे, त्यासंबंधी तात्काळ आम्ही पंचनामे करण्याचे आदेशित केले.
या अतिवृष्टीमुळे घरांचे नुकसान झालेले असेल त्यासाठी काही आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापन म्हणून काही आहे का?
त्याबाबतमध्ये आपण संबंधिताला आपण ग्राम स ग्रामसेवकामार्फत आपण अहवाल मागून घेण्यात येईल घेण्याच्या सूचना बी डी ओ यांना दिलेल्या आहेत. आणि ते तसे तर पंचनामे वगैरे आपल्याकडे प्राप्त झाले तर आपल्याला घरपडीचे सुद्धा अहवाल पाठवून देता येतील आणि त्याला काही मदत करून देता येईल.
अचानक झालेल्या ढगफुटीमुळे काही नुकसान होऊ नये तालुक्यामध्ये यासाठी आपण काय उपाययोजना केला?
संबंधित यंत्रणेना आम्ही स्पष्ट सूचना दिलेली आहे की तात्काळ आपण जर का एखादी कुठे वाहतूक ठप्प झालेली असेल त्या विभागाला आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक ड्युटी इंजिनियर, जिल्हा परिषदेचे इंजिनियर यांना आम्ही स्पष्ट सूचना दिली आहे की ज्या ज्या काही ठिकाणच्या तुमच्या अंतर्गत जे रस्ते आहेत त्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून घ्यावी. कुठं काही जर पडण्याची किंवा घ ढ ढसळी असतील त्या बाबतीमध्ये तात्काळ दुरुस्ती करून कुठेही वाहतूक वगैरे ठप्प होणार नाही याची तात्काळ दक्षता घ्यावी अशा बाबतीत आम्ही स्पष्ट सूचना दिली आहे.
धन्यवाद सर.